नमस्कार मित्रांनो, लोक काय करतील आणि काय नाही. आता ते लोक संडासचं दार मोडल्यात, ते दार मोडून ह्याला काय मिळतंय या दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे असं कोणतर लात मारून दार फोडल्यात. आता हे दार फोडल्यात, लात मारले काय काय कोण फोडल्यात बघा लात मारून, एवढं मात्र खरं. मग काय दार बसवायला लागतंय. गेलं एड्रा फाट्यावर, इथं बायसनचं दार घेतलं सहा बाय दोनचं. ह्या दुकानात गेलं तर इथं खाली बायसनचं दार होतं सहा बाय दोन घेतलं आणि मग सुतारला फोन करून सांगितलं, आलं. मग आज रविवार होतं, गेलो देवळात दर्शन देऊन घेऊन आलो. तोपर्यंत दर्शन घ्यायला तोपर्यंत सुतारचा पण फोन आला की बाबा आलोय ये. मग काय गेलो घरात. एक दोरी कुठंतरी जास्त होतं, सुतार मामानं कट केलं. कट करून बघा हे अशा प्रकारे दार बसवलं. हे दार मागच्यापेक्षा पण भारी आहे, जरा भारी क्वालिटीतलं आणलं. तर काय मोडल्यात काय करायचं सांगा की. हे मोडलेलं दार बघा इथं असं आहे. काय लोकांना संडास दार पण मोडतात काय त्याच्या आईला. संध्याकाळी गेलतो नदीवर, हे स्नॅपचॅटवर व्हिडिओ केलो आहे मी, काय एवढा देखणा दिसत नाही घ्या. उगाच मागं नदी आणि गवत हिरवं हिरवं दिसाल तर म्हणताना व्हिडिओ केलो आहे. मग बघा आता ह्या दोन गाड्या आहेत, एक आहे बुलेट आणि एक आहे कुठली आहे कमेंट करा. मला काय गाडीचं नाव माहीत नाही, पण गाडी दिसायला खतरनाक दिसाल, ते जोडीला पण भारी दिसाल ते म्हणताना व्हिडिओ केले. गाडी कुठली आवडते कमेंट करा. आज संध्याकाळी गेलं तर भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल इथं. मग आम्ही गेलतो इथं लिफ्टमध्ये गेलतो. हे ऑपरेटिंग करायला कोणालाच माहीत नाही. मी म्हटलं आता लिफ्टमध्ये आम्ही अडकलं काय, तोपर्यंत लिफ्टमध्ये अडकले काय नाही, ऑपरेटिंग जमलं व्यवस्थित आणि दार उघडते बघा. एक दोन तीन खुलजा सिमसेम.